जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 16 जानेवारी, 16 जानेवारी 1681 रोजी स्वराज्याचे पहिले युवराज व दुसरे छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा राज्याभिषेक दिन. त्यानिमित्त प्रथम छत्रपती संभाजीराजांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना छत्रपती संभाजीराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच छत्रपती संभाजीराजे हे देखील अत्यंत कर्तबगार, पराक्रमी, चारित्र्यसंपन्न, निर्व्यसनी, प्रजाहित दक्ष, न्यायप्रिय, शिस्तप्रिय, रयतेची आणि आपल्या माता भगिनीच्या इज्जतीचं रक्षण करणारे, काळजी घेणारे होते. त्यांनी ज्या पद्धतीने रणमैदानावर तलवार चालवली, त्याच पद्धतीनं लेखणीच्या माध्यमातून वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमधून बुद्धभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला. तसेच त्यांनी सात शतक, नायिका भेद आणि नखशिखा हे ग्रंथ देखील लिहिले. मुघल बादशाह औरंगजेब हा दक्षिणेत आला. 7 लाखाची फौज आणि प्रचंड खजिना होता. त्यांनी स्वराज्य संपवण्यासाठी प्रयत्न केले, पण त्याला ते करता आले नाही. त्यांनी वर्ष 2 वर्षामध्ये आदिलशाही, कुतुबशाही नष्ट केली आणि आपल्या मुघलशाहीमध्ये ते विलीन करून घेतले, पण त्यांना स्वराज्य हे जिंकून घेता आले नाही. अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज हे शिवाजी राजांप्रमाणेच पराक्रमी होते. काही इतिहासकारांच्या मते ते त्यांच्यापेक्षाही अत्यंत शूरवीर, पराक्रमी होते. अशा राजांचा आजचा हा त्यांचा राज्याभिषेक दिन. त्यानिमित्त परत त्यांना पुनश्च अभिवादन करून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.